पालघर येथील सागवेकर कुटुंबियांनी गणेशोत्सवानिमित्त साकारलेला चलचित्र देखावा ठरतोय गणेश भक्तांचं आकर्षण. सविस्तर वृत्त. मंडणगड तालुक्यातील पालघर येथील रवींद्र सागवेकर आणि कुटुंबियांनी प्रतिवर्षी गणेशोत्सवामध्ये चलचित्र देखावा सादर करण्याची जी परंपरा आहे ती यावर्षी कायम राखली आहे. यावर्षी संत ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले होते आणि धर्मसभेचा अहंकार तोडला होता, यावर आधारित चलचित्र देखावा साकारला आहे. समाजानं आपला अहंकार दूर ठेवून सलोख्याचं जीवन अंगीकारावं आणि जातीभेद धर्मभेद अशा रेषा पुसून टाकाव्यात आणि मानवता धर्माची कास धरावी, अशा प्रकारचा एक आगळावेगळा संदेश सागवेकर कुटुंबियांनी संत ज्ञानेश्वर यांच्या देखाव्यातून गणेशोत्सवानिमित्त सादर केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची त्यांच्याकडे एकच रीघ लागून राहिली आहे. सर्वत्र या देखाव्याचं विशेष कौतुक केलं जात आहे. सागवेकर कुटुंबियांनी गणेश देखावा साकारला आहे. ज्ञानेश्वर हे रेड्याच्या तोंडून वेद वदवत आहेत, अशा पद्धतीचा हा देखावा मंडणगड तालुकावासियांचं आकर्षण ठरतो आहे. दैनिक सूर्योदयकरता भरत सरपर आणि प्रशांत परांजपे, मंडणगड. आपण जाणून घेऊया सागवेकर कुटुंबियांची प्रतिक्रिया.
नमस्कार, दैनिक लाईव्हमध्ये आपले स्वागत. आज अ, मंडणगड तालुक्यातील पाल पालघर या ठिकाणी सजावट करून आपल्या घरामध्ये जो काही देखावा केलेला आहे, तर आपण त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यात पहिले सुस्वागतम. मी आमच्या सर्व सागवेकर परिवारातर्फे आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करते.
धन्यवाद.
आम्ही दरवर्षी चलचित्राचे सादरीकरण करतो. या यंदा आम्ही संत ज्ञानेश्वर यांनी रेड्यामुखी वेद बोलून धर्मसभेचा तोडला अहंकार यावर सादरीकरण केले आहे. तो विषय घेण्याचा घेण्यामागे कारण म्हणजे आपल्या समाजामध्ये होणारा धर्म जातीबद्दल होणारा होणारा अहंकार. आत्ताच्या आपल्या एकविसाव्या युग शतकामध्ये भारताने चंद्रावरती चंद्रयान तीन सोडून चंद्रावरती भारताचा झेंडा फडकविला आहे. तरीसुद्धा समा असे समाजामध्ये काही लोक आहेत, ते जाती धर्माबद्दल त्यांचा अहंकार केला जातो. जाती धर्माबद्दल तिढा आहे, ती तिढा दूर व्हावी, त्याचं प्रबोधन व्हावं आणि सगळ्यांना कळावं, याकरिता आम्ही हे चलचित्राचे सादरीकरण केले आहे.
आज किती वर्ष आपण हे करत आहात?
दहा वर्ष.
दहा वर्ष आपण पूर्ण ह्याच्यामध्ये सहभाग घेतला आहात.
हां. हो.
अ, तर कोणकोणत्या प्रकारचे आपले बक्षिसं भेटलेले आहेत आणि कुठल्या कुठल्या क्षेत्रातून?
राज्यस्तरीय आम्हाला भेटलेलं गेल्या वर्षी, दुसरं मंडणगड तालुक्यामध्ये आम्हाला भेटलं गेल्या वर्षी पहिलं, आणि आधी दोन हजार दोन तीन चारला राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय भेटलेलं.
ओके, धन्यवाद. सूर्योदयमध्ये आपण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.